मित्रांनो बघा, मी इथं रेडघर येथे बैलगाड्या शर्यत पाहण्यासाठी आलो बघा. तर इथं बघा बैल शर्यतीसाठी बघा आलेले बैल मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो, दावण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा इथं शर्यतीची बैल किती आहेत बघा, किती कशी बैल आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला दावतो बघा, दाखवतोय मित्रांनो. बघा ह्या साईडला बघा, ह्या बाजूला बघा, हा बैल बघा, इथं बघा, हे बघा बैल.
या पोरांना माहिती ना पैसे भरतात मग बोलतो काका चल मग चल.
हे ह्या साईडला बघा, ह्या साईडला बघा, बघा खिल्लारी बैल आहे ते, खिल्लारी खिल्लारी बैल बघा शर्यतीला प्रत्येक बैल खिल्लारी बघा.
व्हिडिओ भेटेल कुठं?
हे कुठलं आहे ते बैल, कुठलं आहे ते? हा खानावचे आहेत का? अच्छा. आणि खानाव परत पनवेल वगैरे रेडघर वगैरे. तुम्ही खानावचे आहेत का? तुमची किती बैल आहेत? हा तुमची किती बैल आहेत?
नाही पण आमचे जमले अन्नाचा घ्या, अन्नाचा
तुमची किती? तुमची किती बैल आहेत?
पाचले आमची
पाच आहेत ना? पाच शर्यतीला आहेत ना? अच्छा ठीक आहे, चालेल.
अन्नाला घ्या पहिला, अन्नाला घ्या, मुलाखत घ्या, मुलाखत घ्या.
बोलायचं तुम्हाला काय? तर बघा लोक बोलतायत, कोण खानावचा आहे, कोण पनवेलचा आहे, कोण ह्याचा आहे, आकुर्ली वगैरे, असे प्रत्येक लांब लांब गावचे ना इथं बैल आलेत शर्यतीला. बघा तुम्ही पाहू शकता इथं. हे बघा हे बैल.
बैल बघायला येतात
हे बघा दादा, तुमचे कुठले बैल आहेत? नाही, गाव कुठलं? गाव कुठलं तुमचं? बेंगारीचं आहे का? अच्छा, बेंगारीहून इथं आलाय ना तुम्ही? अच्छा, किती बैल आहे तुमचे? अच्छा, हे दोन बैल तुमचे आहेत ना? आणि हा खोंड आहे. अच्छा, फेरा मारला आहे ना? अच्छा, काय त्यानं काय रिझल्ट काय दिला? चांगला दिला ना? अच्छा, ठीक आहे. तुम्ही सगळे बेंगारीचे ना? हे तुमचा ड्रेस दिसतोय ना बेंगारीचा? अच्छा, बेंगारी, मुक्काम पोस्ट बेंगारी, तालुका पनवेल, जिल्हा सातारा. हां हां, जिल्हा रायगड, सॉरी सॉरी, जिल्हा रायगड. मित्रांनो, जिल्हा रायगड आहे. महाराज नाही ना? अच्छा, हे बघा, तुम्ही बैल म्हणजे हाकण्याचं काम करता का? अच्छा, ह्याचं नाव काय?
तेजा.
तेजा. आणि ह्याचं?
त्याच्या शंकर.
शंकर. तेजा आणि शंकरची जोडी झाली आता?
नाही जमले गाडी.
आता जमली ना? अच्छा, ठीक आहे. तुमचं गाव कोणचं?
इथलंच.
अच्छा अच्छा, ठीक आहे. इथं बघा, हे हा बैल बघा, कुठल्या गावचा आहे दादा? खानावचा बैल बघा. ह्या बैलाला बसायला कशी चटई आहे बघा, बसायला चटई, एवढी बैलाची सेवा केली जाते मित्रांनो. आणि हा बैल एक नंबरचा दिसतोय मित्रांनो हा बैल. तर ही खानाव, हे बघा, हे शुभम पाटील आहेत बघा, ह्यांचा बैल आहे. हा, तर बघा
शुभम पाटील.
शुभम पाटील, तुमची किती एक जोड आहे का दोन आहेत? एक घरी आहेत का? अच्छा, काय बोलायचं तुम्हाला? नाही काय? हे बघा, इकडे बघा, ही जोड आहे बघा. त्यांचं मालक बघा, हे आहेत बघा. भाऊ, हे तुमची जोड आहे का?
नाही, तो आपला आहे.
अच्छा, तो तुमचा आहे का? त्याचं नाव काय?
वजीर.
वजीर. आणि हे हे कोणाचे आहेत?
हे आपलं नाही.
अच्छा, तर बघा इकडे लोक बसलेत बघा, प्रत्येक गावचे लोक इथं बसलेले आहेत. कोणाचा नाश्ता चालला आहे, कोणाचं काय चाललं आहे. तर इकडे हे बी लोक बसले आहेत बघा. प्रत्येक बैलाचे मालक आहेत किंवा तिथे शौकीन लोक आहेत बघा, जे शर्यत बघा यासाठी. अच्छा, ठीक आहे, आलो बाबा.
दादा, तुमचं गाव कोणतं? चिंचपाडा. हा हा चिंचपाडा का? अच्छा. तर आपली किती बैलजोडी किती आपली? तीन आहेत बैलजोड्या. अच्छा, आता शर्यतीसाठी आणलेले आहे तिथं. अच्छा, तर आता तुमची जोडी जमली की नाही अजून? नाही जमली ना? अच्छा, म्हणजे प्रत्येकाची जोडी जमायला लागते इथं. हा चॅनलचं बघा, निसर्गात चॅनल आपला, निसर्गात.
निसर्गात.
हां, निसर्गात चॅनल आहे बघा. हे चॅनलला मी संध्याकाळी हा तुमची बैलजोडीची आहे ना मी मुलं टाकणार आहे, व्हिडिओ टाकणार आहे.
बैल दाखव आपले.
तर बघा, दावा ना तो, दावा तुमचे बैल तर दावा, उठा.
बैल दाखव.
हा, जरा नावं सांगा बैलांची जरा.
मेजर.
हा मेजर. हा, एक मिनिट.
तुम्हाला प्रश्न विचारतो, या इकडे.
एक मिनिट. हा, बोला की. हां हां, बोला. तुम्हाला काय आपल्या ह्याच्याबद्दल काय बोलायचं आहे तर?
नाही, तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही एवढी मेहनत घेता, तुम्हाला विचारतो मी.
हां, बोला की जरा.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता. मामा, तुम्ही कुठले?
मी सातारा.
सातावरनं आलेत मामा. आणि आता चिंचोलीचा अड्डा आहे आणि रेडगरवाले नियोजन करतो. हा शरद जमतो मामा आमची, तुम्हाला दाखवतो.
हां, तर हे जे
मेजर.
हा, दोन मिनिट. हां हां, तर हा मेजर, हा मेजर आणि हे तुमचे दोन बैल ना? अच्छा, ठीक आहे, चालेल.
पाठवा.
हां हां, तो.